नमस्कार मंडळी, परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज बघू शकता, आज माझ्यासोबत रोहित, संत्यादा आणि राहुल तिघं पण आहेत आणि मी पण आहे. तर आज टाकली चिवण्यांसाठी झाला नाही संत्यादा. तर ही पहिली लोईल टाकली छोटीशी, जाल टाकलेला आहे, तो भेटणार नाही त्यासाठी. तर आता मथारला आहे आणि थोडीशी ईल चालू झाली. तर आलोय जालो उकवाला. तर बघू शकता आजचा व्ह्यू. तर आजची जाला टाकले चिवण्यांसाठी. अजून चिवण्यांचा काही सीझन आलेला नाही, म्हणजे ते उद्वनीला येतात जास्त कडून. तर आता बघूया आपण, टाकलीन झाला प्रयत्न केलाय, तर आपला प्रयत्न किती सफल होतोय.
लागला रोहित का नाही
ना हरपुरा
तर अजून जाल लागलेलं नाही आपल्या लोईलीला,
लागला?
काहीतरी लागलेलं वाटतंय रोहितला, म्हणजे जाल आपण टाकलेला. अरे आलो, भाला घालवला. तर भाला फायनली भेटलाय आणि जाल पण आलाय. तर बघूया, सुरुवात करूया आपण जाल खेचायला.
रोहित वरी फिरव,
होरी फिरव रोहित, होरी नीट कर, तर मग जाल उकवायला पण मजा येईल. रोहित कशी फिरवत,
फिरव राहुल वरी फिरव तुझी. हा कर उभी.
काल पण इथं टाकलेली.
तीन टाकले.
तर बघा शौर आहे ना तो. तर बघा भावांनो, पहिला शौर आलाय आपला, श्री गणेश झालाय शौर. बघा भाकस सारखा असते तो, हातान काय भेटत नाही सहजासहजी, डायरेक्ट सटकते हातातून. या बाटल्या म्हणजे मोठ्या होत्या
हम्म.
आणि हे बार कसा पाला.
काय रे?
येऊ बघा.
एक नंबर काम पच्चीस.
एक नंबरची ऊ म्हणजे भरपूर मोठी आहे.
तर भावांनो आता आपण जाल उकू, यो प्रॉपर जाल वाटते त्याचा. आपण इथे टाकलेला तो
ही धरतीची वावरी
काय एवढा फसकला
मिनी
<laughs>
बाबा रो रो
गे रो कडगर.
वीट
तर सुरुवात करूया आपण जाल उकवाला. म्हणजे तरतीची वावरी होती, तिला थोडी दगडावरून बघा पहिलाच पीत आलाय. बघू शकता जिवंतच आहे पीत, फक्त आता स्टार्टच केलाय. अजून बघू पुढं काय काय लागते. पीत म्हणजे बोईट, मुलेट,
तिलाच काल लागली, काल तेवीस लागली एकी पालवणी.
चिवणी.
मग एक पालवणी तेवीस लगेच दुसरी टाकली, दुसरीला काय नाही तीन का चार आली दुसऱ्या पालवणीला तिलाच
तर आज बघू किती लागतं ना आपल्याला चिवणी. तर बघा रावस, छोटासा रावस. लास्ट टाइम तुम्हाला मी दाखवलेला मोठा रावस वाहण्याला भेटलेला. हा बघा रावस. पण आपण आता खास चिवण्यांसाठी
मांदिली डेरकी ना काल एवढं तर अरे बाबा
बघा आली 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 पहिली दोन चिवणी आली, ज्याची आपण वाट बघत होतो ती चिमणी चिवणी.
रोहित कार
बघा तीन चिवणी झाली. रोहित तू काराला घे. बघा चार पाच नाही, ही एक शिंगाली आहे, व्हाईट म्हणजे शिंगाली. आणि हा चिवणा. बघा अजून चिवणी आलीत. शिंगाली लगेच ओळखते कारण ती व्हाईट असते आणि चिवणा थोडा चॉकलेटी कलरचा असते. बघा चिवणी जिवंत जिवंत आहेत. मेन म्हणजे आपल्या जालातून काढायला त्रास होतोय कारण काटा असतात आणि काटं मोरूनच काढायला लागतात. आणि हा बघा सोन्यासारखा ढोमा चिवणा.
सब्र का
बघा बघा कसली चिवणी आहेत बघा. उदवनीच्या अगोदरच आपण काढली. हा बघा सर्वात मोठा चिवणा, बहुतेक पेरीचा असू शकते. ही बघा कसली चिवणी काढली त्यांच्या रोहित खान लगी आहे.
खान लगे दोस्तो खजाना.
बघा मेहनत केली तर सगळा भेटते. गुत्ते नाही चाललं.
इथं बुताना भेटलं.
हम्म बघा चिवणा, हे काय चिवणा ढोमा, चिवणी ढोमी काम पच्चीस.
चिवणी चिवणी
अजून एक दिसतंय ढोमा.
ना
अच्छा गावात चल काम पच्चीस. बघा चिवणी, आवाज पण आहे का लेरकालाचा? अग ग ग ग ग ग काम पचास.
काढायला अब चिवणी
हम्म काढताना दम जाईल, काट मारताने.
काय
साईज पण भारी आहे बघ त्यांची. किती लांब आहे अजून?
पूर्ण आर पार
अरे या पार परत टाक ना तुझा
काय नाही परत लागणार, गॅरंटी देऊ आम्ही.
लागतील. खांडीच्या समोर टाकायची अशी.
काय टाकली पाहिजे.
तर झालाय आपला एक जाल उकून आणि भरपूर चिवणी लागलीत बघा. काम पच्चीस.
घे ओला वर ओला वर ओला वर ओला वर तिकडे. हाय अरे चुत्या इकडं घे वर, तू बाहेर कर बाहेर कर तिथं.
बघा चिवणी. आता आपण पहिले आधी काढून घेऊ, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो नक्की किती आहेत. आता आम्ही चिवणी काराला घेतून, म्हणजे जाल पण साफ होईल आणि चिवणी पण निघतील.
राहुल ठीक आहे, चल इथं बस इथं बस इथं बस. डगर राहुल एक साईडला व्यवस्थित ठेव. रोहित तू इकडे डगरावरती.
हां म्हणजे बघा परत टाकायचे आहे आम्हाला जाल, त्याच्यामुळं एके फेरीतच आम्ही दोन्ही कामं करू, म्हणजे जाल पण साफ करून होईल आणि तशीच चिवणी पण काढून होतील. कारण चिवण्यांना भरपूर काटा असतात, अशी पटापट काढू शकत नाही. बघा मस्त चिवणी लागलेत. आणि आपली ऊ, शेऊर, मांदेल, रावस, पीत आणि ढोमकी पण आहेत. तर बघा भरपूर गुताल होते, म्हणजे त्यांचं काटा असतात तीन, त्यांना ते रुपला तरी भरपूर त्रास होते. म्हणजे ते काटे दाखवा मला.
तर बघा त्यांचा काटा रुपला तर कामच पचीस करतोय तो, जाम त्रास होतोय. आणि असं सहजासहजी तुटत पण नाही, ते भरपूर मजबूत असतात. काटच हा डायरेक्ट फेकतस, जाऊ दे दारे चल. तर बघू शकता आता अर्धी चिवणी काढून झाली.
अजून बाकी तर आहेत. काट्या मारून ठेवले.
कोबी.
करशील ती नाजूक आहे, उलटा पुलटा आले फुकट चिरफार होईल.
शिंगाली नाही रोहित?
हम्म.
तर बघा शिंगाले आणि चिवण्यामध्ये भरपूर फरक असते, लगेच समजते ती शिंगाले आहे का चिवणा आहे ते. ठेवतो रोहित, नाही आणि चिवणा पण ठेवतो एक. बघा ही शिंगाली आहे, इथे ठेवतो त्या चिवणा. आणि हा चिवणा आहे, बहुतेक तसंच दिसतात, म्हणजे नव्वद टक्के भाऊबंद असतील ते.
हो.
आणि ही बघा शिंगाली, फरक तर आहेतच. तर भावानं बघू शकता चिवणी काढून झाली आपल्या जालाची. आणि त्यानंतर आम्ही परत हा जाल टाकू आधी, त्याच्यानंतर तो तिसरा जाल आहे तो उकू.
वर वर वरती बघू नको, बघू नको.
तर बघा मच्छी भेटली मस्त चिवणी, सगळं जिवंत आहे मच्छी, ताजी ताजी.
म्हणून मी एका
तर आधी जाल टाकून घेतून आणि त्याचा बघा
एकात टाकेल.
तर बघू शकता त्या बाजून या बाजूला आलो आम्ही आणि जाल पण पूर्ण टाकून झालाय.
बोटाला चलो.
आता फक्त शेवटचा डगर टाकायचा बाकी आहे आणि जाऊ शेवटचा जाल उकवायला. तर आता तिसरा जाल उकवायला आलोय. बघा या जालाला ढोमच दिसतात, पाचवा पण ढोमा दिसते.
तर बघा अजून चिवणाची आम्ही वाट बघून, पण चिवणा का आला नाही, नुसतं डेरकाले आली सगळे सगळे डेरकाले झाली बघा ढोमा. तर भावांनो बघू शकता आपल्या जालाला लागलेली मच्छी, सर्व मच्छी, चिवणी, ऊ, शेऊर, पिता. तर परत जाला टाकलीन, परत येऊच आपण. बघा कसली साईजची ऊ आहे बघा ऊ. तर भावांनो आता आम्ही परत आलोय आणि आता बघा फुल जोर भरलाय. आणि परत आता जी जाला टाकलेले आहेत तिन्ही टाकली जाला
हा त्याच्या ह्याच्या गाठी मारल्या.
ती उकू. तर आता परत एकदा आम्ही जाला उकायला सुरुवात केली.
पल्ला पल्ला दे पल्ला.
बघू आता किती चिवणी लागतात. बोला पाहिजे काय. आणि जशी मगाशी वावरी होती ती आता मल्ली, म्हणजे मैला लागते पाण्याला, थोडा गदूल असते. बघा समजत असेल. बघा पहिला चिवणा आलाय. असा संत्या बोलत होता की काय नाही, पण एक चिवणा आला स्टार्टिंगला, एक मांदेल. आता हवा भरपूर असेल, आवाज क्लिअर येणार, मांदेल लागली. बघा अशी झाडा बिडा येतात, वाट लावतात जालाची. ए मांदेल गेले बरी नाही. तर भावांनो बघू शकता एक शिंगाली आली.
तुम्हाला बोललेलो एक चिवना शिंगालीची साईज मोठी असते. बघा जर वावरी मल्ली नसती तर अजून.
हो खरप्या, हो माय गॉड, मला बोललेलो चिंबोरी हे करते आहे. तर आधी कारू, त्याच्यानंतर तुम्हाला मी सगळं मच्छी दाखवतो. सकाळी भेटली ती वेगळीच, आता पण मस्त बऱ्यापैकी भेटली चिवणी. भावीचा पैसा वसूल बोलतोय सध्याला. अजून आपल्याला तिचा भरपूर वापर करायचा आहे, उद्वून पण येईल आता. तर भेटू आता मच्छी काढल्यावर. तर भावांनो आता आम्ही सगळी डगरा काढू इथून.
एक एक असा काढत राहिला सकाळ होईल.
डगरा काढायला जाम त्रास होणार आहे, त्याच्या तशाच प्रमाणे आम्ही मच्छी पण काढू आणि काढल्यावरच दाखवतो. आता काय दाखवायला पटापट भेटणार नाही, वेळ जाईल डगरा काढायला.
हे बस सांगा ना
भरपूर दगडा आहेत
नीट कार ते बहिणी शिव फुकट द्या आयला ना याच्यात काय माहिती.
बघा. सगळा सुशील पण आला हेल्पला.
हे पाय दोन शिंगाले हे बघ, चप्पल ती पाय चप्पल काटात का पच्चीस
काम पच्चीस बघा चिवना.
मस्त लागली. मग या बाजूला ते म्हणे टाकरा लागली, दुसऱ्या त्या बाजूला काय नाही.
अरे गावला.
तर भावांनो बघू शकता आपल्याला ही आता मच्छी भेटली, आता झालं उकवायला गेली होती. आणि ही बघू शकता ही सकाळी भेटलेली. तर परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला नक्की बघत राहा.